आजची रेसिपी आहे गव्हाच्या कण्याची लापसी, गोड लापसी आहे. मुलांना गोड खूप आवडतं. सामग्री बघूया. एक बाउल्स गव्हाची कणी घेतलेली आहे. एक अर्धी वाटी काजू बदामचा पावडर घेतलेला आहे. एक चम्मच विलायची पावडर. कढाई गरम झालेली आहे, यामध्ये तूप घातलेलं आहे. हे बघा, हे बघा, तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे गव्हाची कणी घातलेली आहे. याला 10 मिनटं असं हलवत राहायचं, छान खमंग भाजायचं. पाणी घातलेलं आहे. हे बघा, याच्यावर कवर करून ठेवत आहे 10 मिनटं कमी गॅसवरती. काढून पाहूया, मस्त झालेली आहे. त्यामध्ये थोडी साखर किंवा गूळ, मी साखर घालत आहे, तुम्हाला वाटलं तर गूळ पण घालू शकता. यामध्ये थोडे 7 काजू आणि 7 बदाम घालत आहे. पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये इलायची पावडर 1 चम्मच घातलेला आहे. 1 वाटी साखर घातलेली आहे. मस्त असं परतून घेत आहे. मस्त झालेलं आहे, छान फटाफट नाश्ता, हेल्दी नाश्ता. थोडं केसर घालत आहे, हे बघा केसर घालत आहे यामध्ये. छान झालेली आहे रेसिपी, मुलांच्या आवडीची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.